मंडळी, तुम्हाला माहिती आहे का वारीचा पहिला वारकरी कोण? एका प्रवासात ज्यानं महाराष्ट्राच्या मातीला विठ्ठलाच्या प्रेमानं रंगवलं, तो प्रवास म्हणजे पंढरपूरची आषाढी वारी. आणि आज आपण बोलणार आहोत त्या पहिल्या वारकऱ्याबद्दल ज्यामुळे ही परंपरा सुरू झाली. तोच पहिला वारकरी ज्यामुळे सुरू झाली वारी. चला सुरू करूया हा प्रवास. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीच्या भक्तिगाथा या कार्यक्रमात. पुंडलिक हा warkari sampraday तील एक आद्य भक्त मानला जातो, ज्यानं आपल्या मातृपितृ भक्तीमुळे भगवान विठ्ठलाची कृपा प्राप्त केली. त्याच्या भक्तीची कथा अशी आहे की हा मूळचा पंढरपूर महाराष्ट्र येथील रहिवासी होता. सुरुवातीला तो स्वतःच्या धार्मिक प्रवासाकडे, विशेषतः काशीच्या तीर्थयात्रेकडे झुकलेला होता. एकदा तो काशीकडे जात असताना संत कुक्कुट स्वामीच्या आश्रमात पोहोचला. त्यानं ऋषींना काशीचा मार्ग विचारला, तेव्हा ऋषींनी सांगितलं की ते कधीही काशीला गेले नाहीत आणि त्यांना मार्ग माहीत नाही. यावर पुंडलिकानं त्यांची थट्टा केली आणि म्हणाला, तुम्ही कसले ऋषी ज्यांना काशीचा मार्गही माहीत नाही. यानंतर तो पुढे निघाला. पुढे तीन स्त्रियांनी, ज्या काही कथानुसार गंगा, यमुना आणि सरस्वती मानल्या जातात, पुंडलिकाला समजावलं की खरी भक्ती आणि धार्मिकता ही तीर्थयात्रा किंवा बाह्य रीतिरिवाजांवर अवलंबून नसते, तर ती कर्म आणि मातृपितृ सेवेत आहे. त्यांनी सांगितलं की कुक्कुट ऋषींनी आपल्या आईवडिलांची निष्ठेनं सेवा केली, ज्यामुळे त्यांचे जीवन पवित्र झाले. या गोष्टीनं पुंडलिकाच्या मनावर खोल परिणाम झाला आणि त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचा निश्चय केला. पुंडलिकानं आपल्या आईवडिलांची इतक्या निष्ठेनं सेवा केली की त्यांच्या भक्तीची ख्याती सर्वत्र पसरली. एकदा स्वतः भगवान श्री हरिविष्णू यांच्या घरी vithal रूपात आले, तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. त्यानं भगवंतांना पाहिलं, परंतु आपले कर्तव्य सोडले नाही. त्याने भगवंतांना उभे राहण्यासाठी एक वीट दिली आणि प्रथम आपल्या आईवडिलांची सेवा पूर्ण केली. ही मातृपितृ भक्ती पाहून भगवान vithal प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागण्यास सांगितलं. पुंडलिकाच्या भक्तीमुळे vithal पंढरपुरात कायमचे वास्तव्यास आले आणि विठोबा म्हणून प्रसिद्ध झाले. पुंडलिकाची मातृपितृ भक्ती ही त्याच्या आध्यात्मिक प्रगतीचा पाया ठरली. कुक्कुट ऋषींच्या थट्टेनंतर आणि तीन स्त्रियांच्या उपदेशामुळे त्याला खऱ्या भक्तीचं महत्त्व समजलं. त्याने आपल्या आईवडिलांची निष्ठेने सेवा केली, ज्यामुळे भगवान vithal त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्या विठेवर उभा राहिला आपला पांडुरंग.
त्या क्षणापासून पंढरपूर झालं विठ्ठलाचं घर आणि पुंडलिक झाला तो पहिला वारकरी. त्याच्या भक्तीनं विठ्ठलाला पंढरपुरात कायमचं वास्तव्य करायला भाग पाडलं. हीच ती कथा ज्यानं वारीची पायवाट तयार झाली. पुंडलिकाच्या या साध्या भक्तीनं एका तीर्थक्षेत्राचा जन्म झाला. पण ही वारी खऱ्या अर्थानं फुलली ती संतांच्या योगदानानं. तेराव्या शतकात भक्ती चळवळीनं जोर धरला. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माला सर्वसमावेशक बनवलं. त्यांचे वडील विठ्ठलपंत दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी जात. हीच परंपरा ज्ञानेश्वरांनी पुढे नेली. त्यांनी सांगितलं, विठ्ठलाची भक्ती ही सर्वांसाठी आहे, जात, धर्म, गरीब, श्रीमंत सगळ्यांसाठी. पुढे अठराशे बत्तीस साली हैबत बाबा आरफळकर यांनी संत ज्ञानेश्वरांच्या पादुका पालखीत ठेवून आळंदीहून पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली. हैबत बाबा हे शिंदे सरकारचे सैनिक होते, त्यामुळे पालखीला शिस्तबद्ध स्वरूप मिळालं. आळंदीहून निघाली ही पालखी सासवड, जेजुरी, फलटण या मार्गे पंढरपूरला पोहोचते आणि लाखो वारकरी तिच्यासोबत चालतात. हैबत बाबांनी जणू संतांचा आत्मा त्या पालखीत ठेवला आणि ही पायवाट बनली लाखो भक्तांची श्रद्धा. पण वारी म्हणजे फक्त पदयात्रा नाही, तर एक भावनिक प्रवास आहे. हा प्रवास warkari संप्रदायाबद्दल आहे. वारी करणारा तो वारकरी. warkari sampraday म्हणजे भक्तीचा, प्रेमाचा आणि समानतेचा संदेश. संत नामदेव, संत एकनाथ तुकाराम, चोखामेळा, बहिणाबाई यांनी आपल्या अभंगांनी आणि कीर्तनांनी या परंपरेला अमर केलं. वारीत चालताना प्रत्येक वारकरी माऊली माऊली याचा गजर करतो आणि त्या क्षणी सगळं विसरून तो फक्त विठ्ठलाचा भक्त बनतो. वारीत जाती धर्माचा भेद नाही. चोखामेळा असो वा तुकाराम, प्रत्येक जण विठ्ठलाच्या प्रेमात एकरूप होतो. हीच आहे वारीची खरी ताकद. आषाढी यात्रा ही पंढरपुरातील महायात्रा म्हणून ओळखली जाते. वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम ashadhi ekadashi म्हणून ओळखला जातो. शिवाय भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्वही आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येनं जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणूनही ओळखलं जातं. असं म्हटलं जातं की या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते. त्यानंतर त्याच दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशीच्या काळात मंदिर दिवसाचे चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुले असते. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गोपाळकाला होऊन यात्रेची सांगता होते.
गोपाळपूर येथे साऱ्या दिंड्या आणि पालख्या एकत्र येतात. काल्याच्या कीर्तनानंतर साऱ्यांना गोपालकाला वाटला जातो. मात्र याआधी चैत्री यात्रा असते. चैत्र महिना हा नवीन वर्षातील पहिला महिना आहे. पंढरपुरात चैत्र शुद्ध एकादशीला म्हणजेच कामदा एकादशीला ही यात्रा भरते. सारे भाविक चंद्रभागा स्नान करून विठ्ठल रुक्मिणी दर्शन, पंढरी प्रदक्षिणा, भजन कीर्तन करून ही यात्रा साजरी करतात. आणि आषाढी यात्रेनंतर कार्तिकी यात्रा होते. कार्तिकी यात्रा ही कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीस पंढरपुरात साजरी केली जाते. शयनी एकादशीला झोपी गेलेले भगवंत या दिवशी उठतात. या उत्सवात चंद्रभागेच्या वाळवंटात ठिकठिकाणी कीर्तन प्रवचन चालू असतात. संध्याकाळपासून संपूर्ण वाळवंट भाविकांनी फुलून जातो. एकादशीच्या दिवशी रात्रभर जागरण केली जातात. पौर्णिमेच्या दिवशी गोपाळापुरता गोपालकाला होतो आणि भाविकांना प्रसाद वाटला जातो. त्यानंतर येते माघी यात्रा. माघ महिन्यातील शुद्ध एकादशीला ही यात्रा भरते. या एकादशीला जया एकादशी म्हणतात. ठिकठिकाणी कीर्तन प्रवचन चालू असतात. वारकरी विठ्ठल नाम गजरात तल्लीन होतात. तर वर्षभरात चार वाऱ्या होतात. पहिली चैत्र महिन्यातली, दुसरी आषाढ महिन्यातली, तिसरी कार्तिक महिन्यातली आणि चौथी माघ महिन्यातली. या वाऱ्या पायी चालल्या जातात. पायी चालत जाण्याची ही परंपरा जुनी असल्याचं कारण पूर्वी वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायीच जात होते आणि तेव्हापासून आजही विठ्ठल भक्त किंवा वारकरी वारीला पायी जाणं पसंत करतात. पंढरीची वारी करी वारकरी, उन्ह पावसाची चिंता कोण करी, असं म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. तर अशा प्रकारे ही वारी जवळजवळ एक हजार वर्ष जुनी परंपरा हरिमय झालेले असंख्य वारकरी आजही निभावताना दिसत आहेत. आजही लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात. आळंदी आणि देहूहून निघणाऱ्या पालख्या, खिल्लार बैलांचे रथ, शिस्तबद्ध दिंड्या आणि भक्तांचा उत्साह हा सोहळा पाहताना डोळे दिपतात. वारी ही फक्त यात्रा नाही, तर प्रत्येक वारकऱ्याच्या हृदयातील विठ्ठलाशी असलेली नाळ आहे. तर मंडळी, पुंडलिकाच्या भक्तीपासून सुरू झालेली ही वारी आजही तितकीच जिवंत आहे. चला तुम्हीही एकदा या वारीत सहभागी व्हा आणि विठ्ठलाच्या प्रेमाचा अनुभव घ्या. तर वारीतला पहिला वारकरी कोण आणि विठ्ठलाचा भक्त कोण हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेतलंय. तुम्हाला ही कथा आवडली असेल अशी खात्री आहे. पुन्हा भेटूया ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरात. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.